नमस्कार. आपण ऐकतोय प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र कुंटे यांनी संकलित केलेली निरूपणं श्री गजानन भक्तिबोध. याचे प्रकाशक आहेत पूजा प्रकाशन, पुणे. आजचा आपला अध्याय चाललाय 6वा, संकटकाळी ईश्वर सहाय्यभूत. संत दर्शनाने पापबुद्धी जशी लयाला जाते तसाच अशुभाचाही नाश होतो. सामान्य माणसं संतद्वारी येतात ती त्यासाठीच येतात. गजानन महाराज हे अडगावी न जाता वाटेतूनच परतले. ते शेगावी आले. बंकटलाल यांच्या घरी श्री आले. एकदा श्री मळ्यात गेले होते. मक्याची कणसं खाण्याची त्यांना इच्छा झाली होती. श्रींच्याबरोबर आणखीनही बरीच मंडळी मळ्यात आलेली होती. जवळच विहीर होती, बाजूला एक चिंचेचं झाडही होतं. आकटी पेटलेली होती आणि धूर खूप झालेला होता. चिंचेच्या झाडावर एक आग्या मोहळ होतं. माशा उठल्या, सर्व मंडळी पळायला लागली. प्राण कुणाला प्रिय नाही येत हो. सर्वजण पळून गेले. श्री गजानन महाराज मात्र तिथेच बसून होते. ते विचार करू लागले, माशी तरी मीच झालो, मोहळ तोही मीच बनलोय, कणसं खाया मीच आलोय, कणसं तीही रूपं माझीच आहे, म्हणजे अम्मा सर्वांठाई आहे. हीच भावना त्यांनी मनात बोलून दाखवली. त्यांच्या अंगावर माशा येऊन बसल्या. माशा चावल्या असतीलच ना, पण त्यांनी त्याविषयी थोडी देखील पर्वा केली नाहीये. 3 तास उलटून गेले. बंकटलालसह सर्व भक्तगण दुःखी झाले. समर्थांना दुःख देण्यास आपणच कारणीभूत झालेलो आहोत हीच भावना सर्वांच्या मनात निर्माण झाली. बंकटलाल तर अधिकच व्यथित झाला होता. बंकटलाल धीर करून पुढे येऊ लागला. बंकटलाल पुढे येत आहे हे पाहून श्री गजानन महाराज यांना अतिशय आनंद झाला. माशांना उद्देशून ते म्हणाले, अरे जीवांनो, जा निघून, बसा मोहोळी जाऊन. माझ्या बंकटा कारण तुम्ही कोणी न चावावे. जमलेल्या मंडळीत बंकट हाच निस्सीम भक्त जो माझ्या प्रित्यर्थ येत आहे, धावून या. श्रींनी एवढं म्हणता सर्व माशा मोहळाकडे परत गेल्या. श्री गजानन महाराज यांनी या प्रसंगातून एक भक्तिबोध प्रकट केलेला आहे. तो असा आहे की जे विषारी जीव माझ्या अंगावर बसले तेव्हा कुणीही भक्त माझ्या साहाय्यार्थ धावून आले नाहीत. सर्वजण दूर पळून गेले. याचा करी विचार संकट आल्या कोणावर, कोणी न सहाय्य करणार एका ईश्वरा वाचूने. बंकटलाला पहा बरं, लक्षात ठेव, अशा संकटप्रसंगी मदत करण्याच्या ऐवजी ही सर्व मंडळी दूर पळून गेली. मग हे भक्त कसले? तर परमभक्ती करणारे तर नाहीच आहेत, ते फक्त स्वार्थी भक्त आहेत. पेढे, बर्फी, लाडू, जिलबी खायला ते जवळ येतात, पण माशा आल्या की ते पळून गेले. या प्रसंगाच्या निमित्ताने त्यांनी बंकटलालचीही परीक्षा पाहिली आहे.
तो पळून गेलेला नाही आहे, उलट तो त्यांच्याजवळ यायला लागला. बंकटलालने विचारले की माशा चावल्या असतील, अंगात त्याचे काटे म्हणजे सोंड ते घुसले असतील, टोचले असतील, सोनाराला बोलावून काठे काढून टाकूयात का? त्यावर श्री काय म्हणाले, डसणं हा माशांचा स्वभाव आहे, मला त्यांच्यापासून कोणतीही बाधा होणार नाही, तू मुळीच काळजी करू नकोस. श्री गजानन महाराज म्हणाले, माशी रूप ईश्वरास मी जाणलेलं आहे. मी आणि माशी ही आत्म्याची एकच रूप आहोत. पाण्याने पाण्यात जाणलं एवढंच. बंकटलालने हे ब्रह्मज्ञान ऐकलं तरीही त्यांनी सोनाराला बोलवलं. श्री म्हणाले, तुम्हाला ते काटे दिसणारही नाहीत. आणि नेमकं तसंच झालं. पण श्रींनी काय केलं, अंगात वायू भरून अंग फुगवलं तर काय, भराभरा अंगातले काटे वर आले. लोकांनीही हा चमत्कार पाहिला. श्रींचा अधिकार सर्वांनीच जाणला. पुढे संध्याकाळ झाली. बंकटलालांनी शेतात कणसं भाजली, ती सर्वांनी खाल्ली देखील. आणि मग सगळीजणं आपापल्या घरी परतले. माशीतील आत्मतत्व जाणून देणारी ही कथा म्हटली तर तशी योगी पुरुषांचं महात्म्य सांगणारीच आहे. अन्यथा मधमाशा अंगाला चावत असताना त्यांचा दंश सहन करण्याचं धैर्य सामान्य माणसाच्या थोडंच असतं. महात्मे चमत्कार करीत जरी असले तरी प्रसंगी त्यांनाही कठोरपणाने काहीबाही सहन करावंच लागतं. लोकोद्धाराच्या तळमळीने ते ब्रह्मज्ञान जसं बोलतात तसंच ते अंगीकारतात देखील. आत्मतत्व सर्वांठाई आहे हे बोलणं सोपं आहे. त्यासाठी अंगावर माशा बसून त्या डसत असताना, चावत असताना त्यांचा डंख सहन करणं ही गोष्ट फार फार कठीण आहे. साधू सत्पुरुषांनाच ते शक्य आहे. श्री गजानन महाराज एकदा अकोट इथे जाण्यासाठी निघाले. श्री नरसिंगजी नावाच्या एका परमभक्ताच्या भेटीच्या दृष्टीनेच त्यांनी हे भ्रमण निश्चित केलेलं होतं. श्री नरसिंगजी हा विठ्ठलाचा भक्त होता. अकोट हे गाव शेगावापासून 18 कोसांवर आहे. अकोट गावाजवळ एक निबिड अरण्य होतं. तिथे श्री नरसिंगजी राहत होते. एकांतात ध्यान नाम करावं हा तर त्यांचा परिपाठच होता. श्री गजानन महाराज त्यांच्या भेटीसाठी आलेले होते. ज्या अर्थी एक सत्पुरुष दुसऱ्याच्या भेटीसाठी आर्ततेने व्याकुळ झालेला असतो, त्यावेळी त्या दुसऱ्याही सत्पुरुषाची योग्यता तेवढीच श्रेष्ठ असते हे वेगळं सांगायलाच नको. श्री गजानन महाराज आणि श्री नरसिंगजी हे जणू साधुत्वातील बंधूच असावेत असेच होते. चरित्रकार श्री दासगणू महाराजांनी तर म्हटलेलंच आहे की सारखा भेटे सारख्यासी, पाणीच मिळे पाण्याशी. यावरूनच त्यांची महानता कळून येते. समरसता ही नेहमी समानधर्मी व्यक्तित्वांशीच होते. श्री नरसिंगजी यांनी पाहिलं. श्रींना पाहून नरसिंगजी यांना अपार आनंद झाला. जणू काय हरी आणि हरच भेटले, ऋषी आणि मुनी भेटले. दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारखा. बैसते झाले आसनी एका हितगुज ते करावया.
दोन सत्पुरुषांची भेट झाल्यावर ते आत्मज्ञानाचीच चर्चा करणार ही गोष्ट उघडच आहे. दोघेही एकमेकांना अनुभव सांगू लागले. श्री गजानन महाराज म्हणाले, नरसिंगजी, तू प्रपंचात राहिलास हे उत्तम केलंस. मी मात्र प्रपंचाचा त्याग करून योग मार्गाचा स्वीकार केला. योग मार्गात काही अघटित गोष्टी, चमत्कार वगैरे होतात ही गोष्ट खरी आहे, पण सर्वसामान्य लोकांना त्यातला तत्वबोध कसा होणार? लोकांना हे कळू नये म्हणून मीच पिसा झालेलो आहे. उपाधी नको म्हणून वेड पांघरलेलं आहे. भक्ती मार्गच जाणून घ्यायचा असेल तर शास्त्राकारांनी कर्म, भक्ती, योग हे तीन मार्ग सांगितलेले आहेतच. यापैकी कोणताही मार्ग जरी अनुसरला तरी फळ मात्र सारखेच आहे, एकच मिळणार आहे. बाह्यरूपाने मार्ग भिन्न वाटतात, पण त्या मार्गाने गेल्यावर अंतिम ध्येयप्राप्ती ही एकच आहे. योगमार्गी माणसानेही या मार्गाचा अभिमान धरू नये, नाहीतर त्यालाही ईश्वरत्व कळून येणार नाही. कमलपत्र हे जसं पाणी, चिखल या सर्वांपासून अलिप्त असतं, तसंच योगमार्गी साधकांनी राहावं, उपाधीपासून अलिप्त राहावं, तरच आत्मसाक्षात्कार घडून येईल. श्रींचं बोलणं सुरूच होतं. भक्तिमार्ग कोणताही असू देत, योगाविषयीचाच काय, अगदी भक्ती आणि कर्म याविषयीचा अभिमानसुद्धा परमार्थाला बाधक ठरतो. ईश्वर प्राप्तीचं ध्येय बाजूलाच राहतं. माणूस उपाधी दंभातच अडकतो. मी केलं या अभिमानानेच तो परमार्थातही मागे पडतो. लोकेशणा प्रबळ होते, देव बाजूला राहतो. एवढं महान भक्तितत्व या निरूपणात सामावलेलं आहे, हे ध्यानात घेतलं पाहिजे. श्री गजानन महाराज पुढे सांगू लागले, नरसिंगजी, प्रपंचही तसाच आहे बरं. त्यातील आसक्तीच परमार्थालाही बुडवते. आप्त स्वकीयांबद्दल आपल्याला प्रेम किती आहे, लोभ आहे, माया असते, त्यात आपण अगदी लिप्त होतो. प्रपंच करावा किती तर कर्तव्यापुरता. श्री दासगणू महाराजांनी त्याविषयीचा एक समर्पक दाखला इथे दिलेला आहे. ते लिहितात, गार पाण्यात राहते परी पाणी न शिरू देते, तैसेच वागती साचे या प्रपंचा माझारी. गारेचा खडा पाण्यात राहतो पण पाणी काही शिरू देत नाही. इतक्या अलिप्तपणाने प्रपंचात राहावं, अपेक्षा ठेवू नयेत. अपेक्षाच दुःखाला कारणीभूत होते. प्रपंच करता करताच परमार्थ करावा. भक्तीवरून आपलं चित्त ढळू देऊ नये. श्री म्हणाले, अरे तू आणि मी एकच आहोत, तू माझा तर बंधूच आहेस. श्री नरसिंगजी यांनीही श्रींच्या भेटीविषयीचं प्रेम आणि कृतज्ञता व्यक्तच केलेली आहे. प्रपंच आणि परमार्थ हे एकच आहेत. जन आणि जनार्दन एकच आहे. प्रपंच हा अशाश्वत आहेच आहे. दुपारची सावली किती वेळ टिकते तेवढाच तो आहे. परमार्थ मात्र महत्त्वाचा आहे, देव मात्र शाश्वत आहे, म्हणून त्याची उपासना करावी, भक्तिमार्गी होऊनच वाटचाल करावी. श्री गजानन महाराज यांनी श्री नरसिंगजी यांच्या भेटीचं निमित्त करून प्रपंच परमार्थविषयक भक्तिबोध विषेद केलेला आहे. प्रपंच किती तर दुपारच्या सावली इतकाच. हे भक्तिसूत्र त्यांनी अशाश्वतेची सहज खूण पटवून देण्यासाठी सांगितलेलं आहे. दुपारची सावली किती टिकते तर सूर्य असेपर्यंत. तो थोडा कलला की सावली संपुष्टात येईल लागते. सूर्य अस्ताला गेला की सावली संपलीच, म्हणजे तिचं अस्तित्वही उरत नाही. देह इंद्रिय प्रबळ आहेत तोवरच प्रपंच, पण ती क्षीण झाली तरी वासना, इच्छा, कामना यांची आसक्ती संपत नसेल तर तो भक्तीकडे वळणार कधी? साधना करणार कधी? त्याला ईश्वर प्राप्ती होणार तरी कधी? प्रापंचिक आसक्ती प्रबळ असेल तर परमार्थासाठी वेळ कसा मिळणार? सवड कधी होणार? करू करू म्हणतेची मेले असं श्री तुकोबाराय आणि श्री नाथ महाराज यांनी आपल्या अभंगवाणीतही सांगितलेलंच आहे. ते खरंच एकदम 100% खरं आहे. एकदम आयुष्य संपतं, मग सर्वत्र अंधारच की. म्हणून प्रपंच अशाश्वत आहे हे जाणून घेऊन दुपारच्या सावलीतच परमार्थाच्या बोधसूर्याचं सतत भान असायला हवं. आत्मज्ञान हाच प्रकाशतत्व सांगणारा आहे, विषय आहे. तिथे एक जन्म संपला तरीही नंतरच्या जन्मात भक्तिकूळ प्राप्त होऊन परमार्थावरील वाटचाल सुरूच राहते. आत्मज्ञान सूर्य हा जीवाला सतत प्रकाशच देत राहतो. ईश्वराची खूण ही प्रकाश, तेज, बिंदू, नाद, स्पर्श याच स्वरूपाची असते. गुरुबोधाने ज्ञानसूर्याचा उदय झाला की तो जीवाला मोक्ष स्थितीतच नेऊन पोचवतो, असं तर भक्तिशास्त्रही सांगतं. मग ज्ञानसूर्याची कास या जन्मी धरायला नको का? हवीच आहे. म्हणूनच शाश्वत देवाचा विचार श्रींनी इथे सांगितलेला आहे. श्री गजानन महाराजांचा भक्तिबोध ऐकून श्री नरसिंगजी म्हणाले, देवा, आपण सांगितल्याप्रमाणेच मी वागीन. श्रींनी वरचेवर येऊन भेटावं अशी इच्छा प्रकट करून श्री नरसिंगजी यांनी उपदेशवचन मनात दृढ धरले. श्री नरसिंगजी म्हणाले, देह प्रारब्धानुसार जे काही घडायचं आहे ते घडत राहीलच, पण देवाने तुम्हा आम्हाला काही ना काही कार्य करण्यासाठी जन्माला घालून भूतलावर पाठवलेलं आहे. ते कार्य करीत राहणं एवढंच त्यात सर्वाधिक महत्त्वाचं आहे. अर्थातच संत, साधू, सज्जन, सत्पुरुष यांचं कार्य कोणतं आहे तर जगाला सन्मार्गाला लावणं हेच काम आहे. नाम आणि नीती यांचा प्रसार आणि प्रचार करीत संत हेच महान कार्य करीत आलेले आहेत.
श्री नरसिंगजी यांनी स्वतःला श्री गजानन महाराज यांचे आपण धाकटे बंधू आहोत असं म्हणवलेलं आहे. अकोट इथे राहून आपण आपलं कार्य करीत राहू आणि निरंतर श्रींच्या भेटीची वाट पाहत राहू असंही त्यांनी सांगितलंय. श्री दासगणू महाराजांनी या प्रसंगाचा अन्वयार्थही उलगडून दाखवलेला आहे. ते सांगतात की जिथे खरे संत असतात आणि ते एकमेकांना भेटतात तेव्हा त्यांच्यात भक्तीचाच सुखसंवाद होतो. माणसं मात्र माझा तुझा अशा अभिमानापोटी एकमेकांच्यात भांडत बसतात. दांभिक माणसं ही गुरु नसतातच, ते केवळ पोटभरू असतात. पुरामध्ये फुटके तारू अशी संभावना श्री दासगणू महाराज यांनी अशा भोंदूंची केलेली आहे. हे भोंदू भवसागर तरून नेण्यास केवळ असमर्थ आहेत अशी मल्लीनाथीही त्यांनी केलेली आहे. पण जगात अशा दांभिकांचा डामडौल फार असतो बघा. म्हणूनच श्रोते, वाचक, भाविक यांनी पारमार्थिक क्षेत्रातील गुरूंचा बोध घेताना फार दक्ष असायला पाहिजे. आत्मज्ञानाचा अभाव असणाऱ्या शब्दफेसाळ बोंधूपणाला श्रोत्यांनी भुलता कामा नये. ते गुरु नसतातच, गारुडीच असतात. श्रोत्यांना अंतर्मुख करून भक्तिमार्गाला प्रवृत्त करण्याची शक्ती त्यांच्यात नसते. भक्तिमार्ग हा काही करमणुकीचा विषय नाही आहे. श्री दासगणू महाराज पुढे सांगतात, संतत्व नाही मठात, संतत्व नाही विद्वत्तेत, संतत्व नाही कवित्वात, तेथे स्वानुभव पाहिजे. स्वानुभवी तोच संत जाणावा असं भक्तिसूत्र त्यांनी मोठ्या सहजतेने सांगितलेलं आहे. त्यातलं मर्म ध्यानात घेतलं पाहिजे. श्री गजानन महाराज भ्रमंती करत होते. एकदा ते आपल्या शिष्यवर्गासमवेत दर्यापुराजवळ शिवरगाव इथे आले. त्या गावात व्रजभूषण नावाचा एक पंडित राहत होता. त्याला चार भाषा येत होत्या. संपूर्ण वऱ्हाड प्रांती तो प्रसिद्धच होता. सूर्योपासनेवर त्याचा विशेष भर होता. तो नदीवर स्नान करीत असे आणि सूर्याला अर्घही देत असे. तो कर्मठ होता पण ज्ञानीही होता. श्री गजानन महाराज हे जणू काही त्याच्या सूर्योपासनेचं फळ देण्यासाठी शिवरगाव इथे आले होते. व्रजभूषण नदीवर आला. तिथे वाळवंटात त्यांनी श्रींची ध्यानस्थ मुद्रा पाहिली. श्रींच्या सोबत अनेक शिष्यही होते. कवी दासगणू हे थोर कवी होते. त्यांनी वर्णन करताना सूर्य आणि ज्ञानसूर्य या दोघांचीही तुलना केलेली आहे. कवी म्हणतो, सवे शिष्य अपार बसले होते मंडलाकार, ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराची. तै व्रजभूषण तत्वता झाला सूर्यासी अर्घ देता, तो पुढे हा ज्ञान सविता त्याने पाहिला प्रत्यक्ष. सूर्य हा तेजोनिधी खराच आहे, पण श्री गजानन महाराज हेही ज्ञानभास्करच होते. गुरु हा ज्ञानीच असतो. व्रजभूषणने चटकन पुढे येऊन श्रींना नमस्कार केला. सूर्योपासनेमुळे ज्ञानसूर्याचं प्रत्यक्ष दर्शन घडलंय, हे आपलं थोर भाग्य आहे असं त्यांनी मनोमन जाणलं आणि म्हणाला, नभोदरीच्या भास्कराला देत होतो अर्घ्यभला, तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञाननिधी योगेश्वर.
त्यांनी श्रींची प्रार्थना केली ती अशी: हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञानराशी, ऐसे युगायुगी किती अवतार घेसी, झाल्यास दर्शन तुझे भवरोग चिंता, नासे गजानन गुरु मज पाव आता. गुरु हेच नामरूपी ज्ञान देतात आणि त्या नामाच्या अखंड स्मरणामुळे भवदुःख संपतं, संकट, चिंता, प्रतिकूलता नष्ट होते. गुरुदर्शन हे साधकाचा उद्धार करते. स्मरणोपासनेशिवाय दर्शन घडेल कसं? श्रींनी त्याला प्रेमाने आलिंगन दिलं, त्यावर कृपा केली आणि तुझा सर्वत्र जय जयकार होईल असा आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे. त्याबरोबरच उपदेशही केला आहे. श्री म्हणाले, कर्ममार्ग सोडू नको, विधी निरर्थक मानू नको, मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही. कर्म तर केली पाहिजेतच, पण त्याच्या उपाधीत मात्र अडकून पडू नकोस. श्री दासगणू महाराजांनी त्या संदर्भात एक दाखला दिला आहे. तो असा आहे की आचरून कर्मफल टाकीता भेटतो घननीळ, त्याच्या अंगी न लागे मळ या कर्माचा केव्हाही. कर्म करण्याविषयीचा बोध प्रकट करून श्री म्हणाले, आता तू खुशाल आपल्या घरी जा, मात्र माझा उपदेश ध्यानात ठेव, तुला माझं सतत दर्शन होईल. कर्म हीच ईश्वर पूजा आहे, कर्मातच ईश्वराचंच दर्शन समाविष्ट आहे, असाही विचार श्रींनी इथे सांगितले आहे. हेही ध्यानी येतं. शेगावचं मूळ नाव शिवगाव असं होतं. इथे 17 पाटील राहत होते. श्री गजानन महाराज हे सतत सर्वत्र भ्रमंती करीत असत. शेगावात एक मारुतीचं मंदिर होतं. 17 पाटलांपैकी एक खंडू पाटील नावाचा पुढारी होता. मनाने उदार होता. गावात त्याचं प्रस्थ होतं. श्री गजानन महाराज हे मारुतीच्या मंदिरात आले. तिथे श्रावण मासाचा उत्सव सुरू झाला होता. बंकटलालला श्री म्हणाले, मी आता या मंदिरासी राहीन जाण अहर्निशी. त्यांच्या म्हणण्यातील भावार्थ असा होता की गोसावी, संन्यासी, फकीर यांना राहण्यासाठी प्रापंचिकाच्या घरापेक्षा मंदिरात राहणंच योग्य आहे. आपण इथेच राहूयात, हे त्यांनी स्पष्ट केलं. शिवछत्रपतींचं खूप प्रेम असूनही श्री समर्थ रामदास स्वामी हे सज्जनगडावरच राहिले. मारुती मंदिरातच राहण्याचा निर्णय श्रींनी केला आणि बंकटलालाची समजूतही काढली. तू बोलावशील तेवढ्यापुरता तेव्हा मी घरी येईन, असं अभिवचनही त्यांनी बंकटलालला दिलं. अखेर बंकटलालानेही श्री गजानन महाराजांच्या म्हणण्याला होकार दिला. मंदिरात श्री गजानन महाराज हे निवासासाठी आल्याचं पाहून सर्वांना अत्यंत आनंद झाला. 17 पाटलांपैकी भास्कर पाटील हा त्यांच्या सेवा शुश्रूषेसाठी राहिलेला होता. मुमुक्षूंना सन्मार्ग दाखवण्याचा कार्यविस्तार होतच राहिला. संतांच्या सेवेने साधकांनाही आनंद होऊ लागला. इथेच आपला 6वा अध्याय समाप्त होत आहे. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, श्री गजानन महाराज की जय.